राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सगळ्यात जास्त जे आहे जागा आपण जिंकत होतो. देशाच्या सरकारची निवडणूक झाली, राज्यांच्या सरकारची निवडणूक झाली. आता नाशिक महानगरपालिका आहे, नाशिक जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, वेगवेगळ्या छोट्या मोठ्या नगरपालिका आहेत. गेल्या काही वर्षापासून त्या झालेल्या नाहीत. नाशिकच्याच नाही, आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच ठिकाणी ज्या हीच परिस्थिती आहे. शेवटी तुमचा पक्ष किती मोठा आहे याचं बॅरोमीटर काय आहे, त्याचं मोजणी कशी करायची, कोण कुठला पक्ष मोठा आहे त्याची मोजणी जी याच्यावर होईल. तुमचे ग्रामपंचायतीचे किती सरपंच आले, नगरपालिकेचे किती आले, महानगरपालिकेचे किती आले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, इतर सगळे कोण किती आले त्याच्यावर आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पूर्वी सुद्धा जे आहे राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सगळ्यात जास्त जे आहे जागा आपण जिंकत होतो. आता आपल्याला या नवीन परिस्थितीमध्ये आव्हान स्वीकारायचं आहे. ते आव्हान स्वीकारताना केवळ पक्ष केवळ एका जातीवर तुम्हाला निवडणूक लढवता येणार नाही. निवडणूक तुम्ही लढवाल पण जिंकता येणार नाही. लोक तुम्ही त्यांच्यापर्यंत किती पोचलेला आहात, त्यांच्या सुखदुःखामध्ये किती सामील झालेला आहात, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.